आफ्टरनून मैत्रिणींनो, आता वाजलेत मैत्रिणींनो 4:30 झालेत आणि एवढा पाऊस झाला आमच्या इकडं फुल एक सटकारा. आता उघडले, कपडे आणले जाऊन, मगाच आणले. एकदमच आबाळ आलं मैत्रिणींनो, एकदमच सडाका पडला एक. आणि नेमकं मी आज कपडे काढले होते एवढे मोठे. नाहीच काढले बाई डाग. काय करावं किती काय. तर जरा वल्लाच आहे. असे कपडे होते मैत्रिणी, आज खूप कपडे होते. मला आज भनक पण नव्हती सकाळी आबाळी म्हणजे पाऊस पडेल म्हणून. एकदमच आलं झाकाळून आणि पडला पण मस्त एक सटकारा झाला. छान वाटायला गार. आता आता झाडून घेते आता मैत्रिणींनो. सोप्यावर लई पसारा केला, एकदा बघा तुम्ही <laughs> कसं केलंय. कपडे काढले हिवाळून दिले, टावेल पण हिवाळून दिलाय. काय करावं आणि काय नाही, लेकरायला सवय काही जात नाही, त्यांच्या बायका आल्यावर सवय लागेल आता. काय करावं.
गहू चाळायचे चालू होते, काय गहू चाळू लागले मी. खडे काढले काही, थोडे चाळले, आता आणखीन तेवढीच चाळायचे मला. मग फिनिश, स्टॉप, दुसरे दुसरे गहू येईपर्यंत. चला मैत्रिणींनो, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडतो त्यांनी लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. बाय सर्वांना.